नाहीतर हे मोडावंच लागत होते आता.
हा हा म्हणजे
त्या स्टेपला आलती काय कटाळून गेलो तुम्ही बी. हेच फवारण्या झाल्या की दोन तीन दिवसांनीच फरक जाणवायला लागला.
फ्रेशपणा, पहिला फ्रेशपणा
हा, फ्रेशपणानं वाढ बी चालू झाली, नाही तर थांबलेली होती झाडं सगळी.
वाढ बी चालू झाली. आत्ता बघितलं तर मला तुमच्या बेडवर तुम्ही बांधली केळी, माझ्या डोक्याच्या
हा, उ- उंच आहे डोक्यापेक्षा.
उंच वर आहे, डोक्याच्या वर.
आहे नाही, पाला डोक्याच्या वर गेला. म्हणजे सगळ्यात आता बारीक बघितलं की पहिला तर व्हिडिओ काढलाच आहे, आज बी काढतोच आहे आपण, पण हे दोन्ही व्हिडिओ एकत्र जोडणं, त्याच्यात तुमचं नाव वगैरे पूर्ण टाकून तो यूट्यूबला अपलोड करणं, ह्याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे की आज बघा आम्ही तुम्हाला हे मार्गदर्शन सौरभ निकत साहेबांच्या अगोदर द्यायच्या आधी तुम्ही ह्या केळीच्या प्लॉटला पाहिजे ती टाकतच होता, तुम्ही थांबले होता का?
हा, कटाळलं होतं आम्ही टाकून मोडाच्या ह्याला आलतो पार.
बरोबर आहे का नाही?
हा,
म्हणजे मी हे गोष्टीचा का उल्लेख करतोय, प्रत्येक शेतकरी तुमच्यासारखा ऐका, सगळा पाहिजे तो खर्च करतो, ज्यावेळेस प्लॉट उचलत नाही साहेब त्यावेळेस दुखणं कोणाला सांगायसारखं नसतं,
कटाळच होतो. नाही नाही, ती खर्च करूनच कटाळायला होतो.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. शिवाजी बाबा गव्हाणे, चिकलठाण, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
किती झाडं आपली?
ते आठशे झाडे
आठशे झाडं आणि खालीवर झाड आणि लागण करून किती दिवस झाले?
खाली होता. दोन महिने
दोन महिने. तर आता आपण हे सगळे वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन टोटल तुमच्या हातात होतं.
आहे की?
आपल्याला पैसे काही दिले येणार दिवसात होणारे बदल, तुमची काय अपेक्षा?
बरोबर. तीच बघायची आम्हाला बदल किती होत आहेत.
किती बदल आहे आपल्याला बघायचं आहे का नाही? आपण पूर्व शूटिंग काढतो. किती तारीख आहे?
चार मार्च दोन हजार चोवीस.
हो, येणाऱ्या दिवसात पाहू आपण होणारे बदल.
बरोबर.
धन्यवाद.
चालेल.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. शिवाजी बाबा गव्हाणे, चिकलठाण नंबर एक, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
तर आपण ह्या प्लॉटची चार मार्च दोन हजार चोवीसला एक पूर्वावस्थेत शूटिंग काढली होती, अगदी आपण आता व्हिडिओमध्ये पण पाहिली.
हा बरोबर.
म्हणजे आपण थोडक्यात आत्ता उभा कुठं राहायचं ह्याच्यासाठी आपण तो पहिला व्हिडिओ बघितला.
हा बघितलं की.
तर त्यावेळेस ही झाडांची उंची किती होती
काय गुडघ्याच्या खाली होती.
आहे का नाही ते दिसते.
हा
काय काय झाडं सरस होती, ही झाडं जशी आज आहेत तशी, पण तरी बी कुठतरी बळच कमरेला पोगा लागणार असं असन त्या व्हिडिओमध्ये दिसतंय, आपण काय म्हणायची गरज नाही.
होती, काय काय होती. हा,
आज तारीख किती या?
चौदा चौदा एप्रिल चोवीस.
चौदा एप्रिल दोन हजार, म्हणजे आम्ही ह्या प्लॉटला येऊन आज जवळपास एक महिना आणि
एक महिना एक महिना न दहा दिवस झाले.
दहा दिवस, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
तर तुम्ही ह्याला आम्ही जसं मार्गदर्शन तुम्हाला स्प्रेचं दिलं किंवा ड्रिचिंग दिली, तर तुम्ही आत्ता ह्याला जसं सांगितलं तसं वापरलं, त्यात काय बदल?
काय नाही काय नाही बदल, जसं सांगितलं तसंच वाप वापरले.
म्हणजे एक वेळा रोहर आणि तीन चार दिवसांनी गुरथर, आणि तुम्हाला रोहर गुरथरच्या जवळपास तीन तीन फवारण्या दिल्या, त्या
हा, तीन चार दिवसांनी ग्रोथ दिल केले की तेवढ्याच सहा फवारण्या झाल्या.
सहा फवारण्या झाल्यात. तर तुम्हाला ज्या वेळेस तुमच्या स्प्रे झाली रोहर गुरथर आणि जमिनीत पण गेलं रोहर गुरथर, किती दिवसांनी जाणवलं की बाबा ह्याच्यात काहीतरी पॉवर आहे?
दहा दिवसांनी चालू झालं चांगलं.
दहा दिवसात
दहा दिवसात चांगला हेच फवारण्या झाल्या की दोन तीन दिवसांनीच फरक जाणवायला लागला.
फ्रेशपणा, पहिला फ्रेशपणा
हा, फ्रेशपणानं वाढ बी चालू झाली, नाही तर थांबलेली होती झाडं सगळी.
वाढ बी चालू झाली. आत्ता बघितलं तर मला तुमच्या बेडवर तुम्ही बांधली केळी, माझ्या डोक्याच्या
हा, उ- उंच आहे डोक्यापेक्षा.
उंच वर आहे, डोक्याच्या वर.
आहे नाही, पाला डोक्याच्या वर गेला. म्हणजे सगळ्यात आता बारीक बघितलं तर पहिल्या व्हिडिओमध्ये ही झाड केवढं होतं ना, ह्या झाडापाशीच मी उभा होतो.
हम्म, ते दिसतच नव्हतं.
पहिला व्हिडिओ जर बारकाईने बघितला आणि मी ठेवणार आहे पहिला व्हिडिओ, हा ते आता बघितलं तर किती मोठं एक महिना दहा दिवसात एवढं होईन म्हणून कोणाला वाटणार आहे?
हा, गुडघ्याच्या वर आहे आता ते.
किती झाड होतं इत इतकं असं असं किंवा इतभर असेल.
लावलेलं होतं.
हा, आता त्याची वाढ किती झाली आहे भारी. आणि आपण ह्या रोडच्या इकडे घ्या कॅमेरा, ह्या रोडच्या पहिली रांग आणि पहिल्या रांगाच्या आपण दुसऱ्या रांगामध्ये हा तुमच्या पाठीमागं लोकेशनला तो आंबा होता, ह्या साईडला घर, ह्या साईडला तुमचा रोड आहे.
हम्म. पाठीमाग, दुसऱ्या रांगाच्या पाठीमाग होत. हा.
अशाच लोकेशनला आपण एकदम सविस्तर कॅमेरा फिरून व्हिडिओ घेतलेला आहे.
बरोबर.
आता मला काय म्हणायचं, हा व्हिडिओ काढण्यापाठीमागचा आमचा एक छोटासा उद्देश आहे. तुम्हाला योग्य वाटतोय का फक्त तुम्ही सांगा की
बरोबर आहे, आम्हाला योग्य वाटायजोगं झालंच आहे आता, आणि काय परिस्थिती तशी झाली दिसती ना.
हा नाही नाही आम्ही हा व्हिडिओ काढण्यापाठीमागचा उद्देश काय आमचा की पहिला तर व्हिडिओ काढलाच आहे, आज बी काढतोच आहे आपण, पण हे दोन्ही व्हिडिओ एकत्र जोडणं, त्याच्यात तुमचं नाव वगैरे पूर्ण टाकून तो यूट्यूबला अपलोड करणं, ह्याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे की आज बघा आम्ही तुम्हाला हे मार्गदर्शन सौरभ निकत साहेबांच्या अगोदर द्यायच्या आधी तुम्ही ह्या केळीच्या प्लॉटला पाहिजे ती टाकतच होता, तुम्ही थांबले होता का?
हा. कटाळलं होतं आम्ही टाकून मोडाच्या ह्याला आलतो पार.
बरोबर आहे का नाही?
हा.
म्हणजे मी ह्या गोष्टीचा का उल्लेख करतोय, प्रत्येक शेतकरी तुमच्यासारखा ऐका, सगळा पाहिजे तो खर्च करतो, ज्यावेळेस प्लॉट उचलत नाही साहेब त्यावेळेस दुखणं कोणाला सांगायसारखं नसतं,
कटाळच होतो. नाही नाही, ती खर्च करूनच कटाळायला होतो.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
मग मला काय म्हणायचंय, सौरभ साहेबांना आपल्याला धन्यवाद म्हणावं लागेल का नाही?
धन्यवाद म्हणावंच लागेल आता.
कारण मला तुमच्याकडं आणलंय कुणी सौरभ साहेब, आणि काय देण नाही घेण नाही, साहेब जोडीदार आहेत आणि भरपूर प्लॉटचा खालीवरपणा झालाय, एक चक्कर मारा, अगदी चार वेळा कॉल केलाय तुमच्या परस्पर, आणि तुम्हाला इथं आणून मला दावून शूटिंग काढून शूटिंगमध्ये बी उभा सौरभ साहेब.
बरोबर, त्यांनी जाणलं. हा. हम्म. आहेत की.
म्हणजे विषय काय आहे की कोणाला तरी कोणाची जर तळमळ वाटली ना साहेब तर शंभर टक्के आपण आपल्या माणसांना आपणच वाचवणार आहे. पण आपल्यालाच असं जर वाटलं दिसतंय की बघूच कसा आणतोय साहेब, त्यात मजा नाही बरं का.
<laughs> हे ते तसंच.
मला काय म्हणायचं ऐका बरं का, एक माझ्या शब्दाचं उत्तर, ह्यांनी तुम्हाला मदत केल्यामुळं तुमच्या घरात दोन रुपये वाढून येणार आहेत, ऐका बरं का.
बरोबर आहे. येणार की.
ज्यावेळेस ह्यांच्यावर बी टाईम येणार आहे तुम्ही न मागता म्हणणार आहे साहेब तुम्हाला काय कमी का साहेब, पाच दहा हजार देऊ का?
मग काय,
कुठतरी ओळख राहती उपकाराची आणि जाणीव राहती टायमाला मदत केलेलीची.
जाणीव राहती.
आता ह्या टायमिंगला तुम्हाला मदत केली, ह्याला केळीला रेट बी चांगला सापडणार आहे का.
हम्म.
तुमचे पैसे चांगले झाले, तुम्हाला चुकून हे म्हणले पाच दहा हजार यायला मला एक आठ चार आठ दिवसासाठी मिळते ना का, तुम्हाला नाही असं मनात न वाटेल का?
कशाला वाटतं या, नाहीतर हे मोडावंच लागत होते आता.
हे उपकाराची जाणीव असते. हा हा म्हणजे हा म्हणजे ह्या गोष्टी का आपल्याला घ्यायच्यात व्हिडिओ, की ह्या व्हिडिओमुळं ज्यांची काही केळी खालीवर झालेली, थांबलेला आहे प्लॉट, वय खाल्लेलं आहे, भरपूर खर्च झाला आणि उचलत नाही, त्यांनी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर निर्णय घेतील का नाही,
त्या स्टेपला आलती न काय कटाळून गेलो मी बी. कवा बी घ्यायच पाहिजे ना.
घ्यायला पाहिजे का नाही?
हा.
तुम्ही जसा निर्णय घेतला ह्यांनी सांगितलं
मग मी ह्याला घेतल्यामुळं आता खाली सुद्धा अडीच एकरला मग कशामुळे घ्यायला लागलोय आता.
हा म्हणजे तुम्ही आता निर्णय काय घेतलाय ह्याला रिझल्ट मिळाल्यामुळं, हा हा म्हणजे आता अडीच एकराला निर्णय घेतलाय, नवीन लागण केली, किती दिवसाची ती?
हा. ह्याला मिळाला म्हणूनच घेतोय ना, नाही तर नाही मिळाल्यावर कशाला घेतोय पुन्हा. हा. नवीन लागणीला आता केली दहा दिवसात.
दहा त्याला तुम्ही पूर्ण मार्गदर्शन घेणार आहे.
हा, सगळं पूर्ण आता पहिल्यापासून.
आणि त्यावेळेस मी तुमचा शब्द होता व्हिडिओमध्ये असं नसेल माहित नाही, पण साहेब मला पहिला एवढ्यावर रिझल्ट बघू द्या, मी अजून नवीन लागण करणार आहे.
हा. बरोबर आहे की ती म्हणलंच की तुम्हाला पहिले हेडिओ मध्ये मी एवढ्या अर्ध्या एकरला बघू म्हणलं, परत मग पुढचीला परत घेऊ.
हा की हा आणि आम्ही तुम्हाला अशी काही काही गडबड केली का?
तुम्ही बी तसंच म्हणला ना, अर्ध्या एकरला आधी बघू, मग तुम्हाला जर वाटलं तरच घ्या म्हणला.
हा जस हा तर आता ह्या विषय असा होतो बरं का की जर निर्णय घ्यायला तुम्ही थांबले बरं का, म्हणजे आपण थांबतो कुठं नेमकं, आपल्याला लय जणांनी मी म्हणतो मार्केटमध्ये कुठल्या कंपन्या काय पण टोप्या घालून आपण प्रत्येकजण फसलेला बी आहे, मला असं पण म्हणायचं नाही.
फसावं बी लागतंय आणि काय फसल्याशिवाय फसतच आहे माणूस आणि काय आहे?
नाही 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 फसलेला बी आहे, नाही नाही फसलेला बी आहे, पण ज्या वेळेस वापरा बायो ऑरगॅनिक त्यांच्याकडे येतंय चुकून कोणाच्या बी माध्यमातून येऊ द्या, आणि तिथंच शेतकरी जर असा म्हणला काय खरंय, तर मग मला काय वाटतं की एवढे पुरावे दावून बी जर एखादा म्हणला काय खरंय, तर साहेब आपण पण कोणाला वाचू शकत नाही बरं का.
हा. नाही, कशाला वाचू शकता तुम्ही?
म्हणजे मी स्पष्ट बोलतो का, तर आम्हाला बी लय तळमळ आहे तुम्हाला बी लय तळमळ आहे, पण ह्या दोघांची तळमळ आपण ह्या प्लॉटच्या माध्यमातून एकत्र आणून दावण्याचा प्रयत्न करतो आणि ह्याच्यावर बी शंका घेतली,
बरोबर आहे. त्याचा उपयोगच नाही ना मग काय.
ह्याच्या पुढं काय बोलू शकेन का तुम्ही आणि मी?
काहीच बोलू शकत नाही.
आता आपण दोघं एकच दावू शकतो, पहिली अवस्था व्हिडिओ आणि आजची, ह्याच्या पुढं काय बोलू शकतो का?
दुसरी. हा, बरोबर.
आणि आता ह्याच्यावर बी म्हणलं काय खरंय, आता ह्याच्या खऱ्याच्या पुढं काय बोलायचं,
काय नाही, काय नाही. त्याचा विषयच नाही ना काय, काय बोलताय.
हा ह्याच्या पुढं काय दावणार आहे आपण?
हा.
एक महिना दहा दिवसामध्ये झालेला बदल आहे.
हा.
आता तुम्ही आपल्या केळी क्षेत्रातले जे काही शेतकरी आहेत ज्यांचे प्लॉट खालीवर झालेले आहेत ह्या टेम्परेचरनी फेब्रुवारीपासून दुसरा तिसरा चौथा पाचवे ही चारही महिने जे आहेत, कोणते फेब्रुवारी मार्च एप्रिल आणि मे, ही चारही महिने शेतकऱ्यांसाठी केळी लागण केलेल्या टेन्शन सारखे असतात, कारण प्लॉट उचलत नाहीत.
मार्च, एप्रिल, मे. हा. टेम्परेचर राहतं या, उचलतच नाही.
हा आणि तुम्ही तसल्या टेम्परेचरमधून आज वाचलेलीत आणि प्लॉट एकदम कसा आहे आपला हिरवागार आहे, पाला सुद्धा निघतोय तो सगळा, पोगा सुद्धा निघतोय तो टाईट निघतोय.
हा. फ्रेश आहे आता. हा, आता काय नाही, फ्रेशच. हा.
तर तुम्ही हे मार्गदर्शन घेऊन समाधानी. आपल्या शेतकरी मित्रांसाठी तुमचा सल्ला संदेश काय असेल?
समाधानी समाधान. काय नाही, हे औषध वापरलेलं लय चांगलं आहे सगळ्या शेतकऱ्यांनी सुद्धा वापरलं तर एकच.
वापरलं तर सगळ्यांनीच वापरावं लागेल.
हा, सगळ्यांनी वापरलं तर एकच नंबर आहे.
मी म्हणतो अडचणीत आहेत त्यांनीच वापरा.
त्यांनी नाही, सगळ्यांनी सुद्धा वापरलं तर चांगलं आहे.
<laughs> नाही नाही ज्यांचे प्लॉट खालीवर झाले त्यांनीच वापरलं तरी चालेल, जे आनंदित ते मी म्हणतो कायम आनंदी राहू द्या.
हा.
काय आम <laughs> हा
काय नाही, आनंदी, पण ते खर्च वाढत चालतोय ना, ह्याच्यामुळं खर्च जरा मापात होतोय.
मापात होते, महाग नाही ना वाटत औषध.
माग म्हणजे मुळी नाही चालली आपल्याला, का दुसऱ्या दुकानात गेल्यावर काय पाच दहा हजारात दिलं तरी आपण देऊन सोडतोच आहे. काय ते बोलून देत नाही ना पुन्हा गेल्यावर तिथं.
हा म्हणजे सांगेल
कोण येतं हिडीव काढतंय, कोण कशाच काय नाही तिथं.
तिथं तर काहीच नाही, <laughs> बोलायचंच नाही काय, <laughs> चाललंय चाललंय.
हे
तर तुम्ही अगदी जसं गल्लं तसं अगदी पोटतिडकीने सांगितलं सर, त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑरगॅनिककडून आणि गजानन साळुंके सर, रामेश्वर घोगरे सर आणि तुम्हाला अगदी वेळेवरती मार्गदर्शन पोचवणारे आपले सौरभ निकत सर, तुमचं सर्वांकडून मनापासून खूप खूप धन्यवाद.
आमच्याकडून बी तुम्हाला धन्यवाद.
Thank you sir.
Thank you.